नाही रामराजे उतार वयात प्रेम झालेला वया आहे प्रेम करायचं असतं एक वय असतं त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत असतं पण मी या निमित्तानं सांगेन आयुष्यभर लोकांना त्रास दिला आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देशघडीला लावण्याचं काम केलं तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलं आहे तेव्हा मला वाटते आता या उतारवयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे हातबल हातबल झाल्यासारखं कोणराज नाही मी कोणाला हातबल म्हणणार नाही त्यांना त्यांचे अधिकार आहेत शेवटी राजकारणात प्रत्येकाची वेगळी ताकद असते ती त्यांनी ते ते आजमावावी सत्ता असताना आणि कायम मंत्री असताना सभापती असताना लोकांना त्रास देताना राजकारण करताना मजा वाटते एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात उतारवायात आता मी शहानपण आहे काय मला का कल्पना नाही पण उतारवयात त्यांना हे सगळं सुचलंय म्हणजे वेळ निघून गेलेली आहे त्याच्यात मनोमिलनाची शक्यता कमी आता कोणासोबत त्यांना मनोमिलन करायचंय त्या दोघांना विचारायला पाहिजे मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांशी असायला लागते ती आता कोणाच्या काय आम्ही ताळी वाजवत नाही ताळी वाजवतही नाही आणि फुलही देत नाही आम्ही लोकांची सेवा करतो लोकांच्या सोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्यासोबत राहते हेच आमचं फुलं आहे आणि हेच आमचं प्रेम आहे